नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज नागपंचमी आणि नागपंचमीची कहाणी पाहिल्याशिवाय आपण कसं पुढे जाणार? ज्ञानेश्वरीचा भाग येणार आहे, त्याआधी आपण कहाणी बघूया. त्याआधी गणेशाला वंदन करूया. गणपतीची कहाणी आपण बघूया. ऐका गणेशा तुमची कहाणी. निर्मळ मळे, उदकाचे तळे, बेलाचा वृक्ष, सुवर्णाची कमळे, विनायकाची देवळे रावळे, मनाचा गणेश मनी वसावा, हा वसा कधी घ्यावा, श्रावण्या चौथी घ्यावा, माही चौथी संपूर्ण करावं, संपूर्णाला काय करावं, अठरा लाडू करावे, सहा देवाला द्यावे, सहा ब्राह्मणाला द्यावे, सहाचा सहकुटुंब भोजन करावे, अल्पदान गणेश महा अल्पदान असा गणेश मनेज ध्याईजे पाविजे चिंतीजे लाभिजे मनोकामना निर्विघ्नं पूर्ण करीजे. ही साठा उत्तराची कहाणी, पाचा उत्तरे सुफळ संपूर्ण. आता नागपंचमीची कहाणी. या कहाण्या पाठ व्हायचं कारण माझं लग्न होऊन आल्यानंतर आमच्या घरामध्ये कहाणी वाचायचं काम माझ्याकडे होतं. नवीनच लग्न झालं होतं आणि माझे दोन्ही चुलत सासरे, सख्खे सासरे, सासूबाई, दीर आणि मिस्टर सगळेजण ऐकायचे आणि मी कहाणी वाचून दाखवायची. हा अलभ्य सोहळा असायचा. रोज जेवण झालं की कहाणी वाचल्याशिवाय पुढचं काम की करायचं नाही, किंवा काम राहिलं असेल तर ते नंतर करा, पण आधी कहाणीचा नियम मोडायचा नाही. त्यामुळंच हे सगळं माझ्या तोंडून, माझ्या हातून होतं आहे. याला कारण माझं सासर माहेरचे संस्कार आहेत आणि त्याचबरोबर म्हणूनच मी आज हे सगळं श्री स्वामी समर्थ सशुल्क जपसाधनेचं शिवधनुष्य उचलत आहे. श्रीराम समर्थ. कहाणी नागपंचमी शेतकऱ्याची. आटपाट नगर होतं, तिथे एक शेतकरी होता. त्याच्या शेतात नांगरा नागाचं वारूळ होतं. श्रावण मासाला नागपंचमीचा दिवस आला. शेतकरी आपला नित्याप्रमाणे नांगर घेऊन शेतात गेला. नांगरता नांगरता काय झालं, वारुळात जी नागाची नागकुळं होती त्यांना नांगराचा फाळ लागला. लवकरच ती मेली. काही वेळानं नागिण आली आणि वारुळ पाहू लागली. तिथं वारुळ नाही आणि पिलंही नाहीत. इकडे तिकडे पाहू लागली तेव्हा नांगर रक्तानं माख भरलेला दिसला. तसं तिच्या मनात आलं, त्या ह्याच्या नांगरानं माझी पिलं मेली. तो रोष मनात ठेवून शेतकऱ्याचा निर्वंश करावा असं मनात आलं. फोफावतच शेतकऱ्यांच्या शेतकऱ्याच्या घरी गेली. मुलाबाळांना, लेकीसुनांना, शेतकऱ्याला आणि बायकोला दंश केला. त्याचबरो बरोबर ते मरून पडले. पुढं तिला समजलं की याची कन्या परगावी आहे, तिला दंश करावा म्हणून निघाली. ज्या गावी मुलगी दिली त्या ठिकाणी आली. तो त्या घरी बाईनं पाटावर नाग नागिण नऊ नागकुळं काढली होती. त्यांची पूजा केली होती. दुधाचा नैवेद्य दाखवला होता. नागाणे, लाया, दुर्वा वा वगैरे वाहिल्या होत्या. मोठ्या आनंदाने पूजा करून प्रार्थना करते.
करते आहे. तो नागिण तिथे पोचली. पूजा पाहून संतुष्ट झाली. दूध पिऊन समाधान पावली. चंदनात आनंदानं लोळली. इकडे हिची प्रार्थना आपली डोळे मिटून चालली होती. इतक्यात नागिण उभी राहिली. तिला म्हणू लागली, बाई तू कोण आहेस? तुझे आईबाप कुठे आहेस? इतकं म्हटल्यावर तिने डोळे उघडले. पाहते तो प्रत्यक्ष नागिण दृष्टी दृष्टीस पडली. बाई बिचारी भिवू लागली. नागिण म्हणाली, भिवू नको, घाबरू नको, विचारल्या प्रश्नाचं उत्तर दे. सर्व हकीकत तिने सांगितली. ती ऐकून नागिणीला वाटले. ती मनात म्हणाली, ही आपल्याला इतकी भक्तीनं पूजते, आपलं व्रत पाळते आणि आपण हिच्या बापाला निर्वंश करण्याचं मनात आणलं, हे चांगलं नाही. असं म्हणून नागिणीने तिला बाप तिच्या तिला बापाची हकीकत सांगितली. तिनं ती ऐकली. वाईट वाटलं. तिनं आई बाप जिवंत होण्याचा उपाय विचारला. तिनं तिला अमृत दिलं. ते घेऊन त्या पावली ती माहेरी आली. सगळ्या माणसांना माणसांच्या तोंडून तोंडून तोंडात अमृत घातलं. सगळी माणसं जिवंत झाली. सगळ्यांना आनंद झाला. बापाला तिनं झालेली ह सगळी हकीकत सांगितली. तेव्हा बापानं विचारलं, हे व्रत कसं करावं? मुलींनी व्रताचा सगळा विधी सांगितला. शेवटी सांगितलं, काही झालं तर निदान इतकं पाळावं, नागपंचमीच्या दिवशी जमीन खणू नये, भाज्या चिरू नये, तव्यावर शिजवू नये, तळलेलं खाऊ नये, नागोबाला नमस्कार करावा, असं सांगितलं. तेव्हा तो नाग पंच ना तो नागपंचमी पाळू लागला. अशी नागिण तिला प्रसन्न झाली. तशी तुम्हा आम्हाला हो. ही साठ उत्तराची कहाणी. पाचा उत्तर सुफळ संपूर्ण. श्रीराम समर्थ.